लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळीस ठराविक सहा जिल्ह्यातील प्रमुख आघाडीच्या नेत्यांची एक बैठक सहा वाजेला सकाळी झराली रेस्ट हाऊसला झाली. बैठकीचे आमंत्रण आम्हा सर्वांना या दे- जिल्ह्याचे नेते चंद्रकांत रघुवंशी साहेबांनी दिली होती. सदरच्या बैठकीला काँग्रेसचे नेते केसी पाडवी, शहाद्याचे अभिजितदादा पाटील, सारंगखेड्याचे मुन्नादादा, मी आणि स्वतः रामबाबू हजर होते रामबाबू हजर होते. सदरच्या बैठकीमध्ये लोकसभेची रणनीती आणि प्रचार मोहीम कशी राबवावी याबाबत ठरविलं गेलं आणि प्रचार सभेमध्ये कोणी बोलावं, कोणावर बोलावं आणि कसं बोलावं या बाबतीत एक ढाचा तयार केला गेला आणि प्रचार सभेमध्ये बोलण्याची महत्वाची भूमिका माझ्यावर सोपवण्यात आली. त्यावेळेस असं ठरलं की लोकसभेनंतर निवडणुकीचा परिणाम जो काय होईल तो होईल, त्याच्याबद्दल वाद नाही, परंतु लोकसभेनंतर ज्या काही विधानसभेच्या निवडणुका या जिल्ह्यामध्ये होऊ घातलेल्या आहे, त्याच्यामध्ये मग अक्राणी असेल, शहादा तळोदा असेल, नंदुरबार असेल आणि नवापूर असेल, या ठिकाणी दोन आमदार काँग्रेसचे आहेत आणि दोन भाजपचे आहेत. त्यावेळेस एका प्रमुख नेत्याने आम्हाला असं सांगितलं की आपली जिल्हा परिषदमध्ये अडीच वर्षाची सत्ता होती आणि ती सत्ता ज्या गद्दाराने, त्याच्यामध्ये दोन लोक आहेत, त्यापैकी एक प्रमुख व्यक्तीने, त्याने अर्थात सुहास नाईक यांचे नाव घेतलं, यांच्यामुळे आपली जिल्हा परिषदली सत्ता गेलेली आहे आणि त्यांनी पाच लोक घेऊन सुप्रियाताईंना अध्यक्ष बनवले आणि स्वतः ते उपाध्यक्ष झाले. अशा गद्दारांना परत आपण तिकीट देऊ नये अशी तंबी जवळजवळ केसी पाडवीनं चंदू पट चंदू भैयाने दिली आणि अशा व्यक्तींना तुम्ही पक्षातून बाहेर काढावं, परत परत त्या लोकांना तिकीट देण्याचे प्रश्न उद्भवू नका. तर त्याच्यामध्ये की बुवा नंदुरबारची जागा ही काँग्रेसने घ्यावी, शहादेची जागा सुद्धा काँग्रेसने घ्यावी. त्यावेळेस मी बोललो, मी स्वतः राष्ट्रवादीचा जिल्हा अध्यक्ष आहे, मी तिथे तिकीट मागणार आहे, उमेदवारी करणार आहे आणि त्याप्रमाणे मी उमेदवारी सुद्धा भरण्यासाठी पाच हजार रुपये भरले, पक्षाची जी फी असते ती भरली, उमेदवारी मागितली. पण त्या ठिकाणी असं ठरलं होतं, जर राष्ट्रवादीला ही जागा जर मिळावी तर मी राष्ट्रवादी करून लढावं, मी लढावं, असं केसीदादा आणि आमच्या सगळ्या लोकांचे ते ठरलं होतं. राष्ट्रवादी करून जरी मिळाली तरी काँग्रेसच्याच पंजाच्या चिन्हावर उदयसिंग पाडवी तुम्ही लढावं असं आमचं ठरलं होतं. आणि जर काँग्रेसला जर मिळत असेल तर उदयसिंग पाडवीने काँग्रेसमध्ये प्रवेश करावा आणि पंजाच्या निशाणीवरच तिकीट लढावं असं आमचं ठरलं होतं. आणि या ठरल्याप्रमाणे हे चारही जे जागा आहे ह्या जवळजवळ काँग्रेसला गेलेल्या आहे. राष्ट्रवादीला कुठल्याही प्रकारची उमेदवारी लढवण्यासाठी जागा इथे मिळालेली नाही चारही मतदारसंघामध्ये. म्हणून मला नाईलाजास्तव स्वतः जे केसी पाडवी आमचे नेते आहे काँग्रेसचे, त्यांनी बोलवलं की तुम्ही आता या, तुम्ही जरी आमच्याकडे उमेदवारी मागणी केली नसेल किंवा इच्छुकीसाठी फॉर्म भरला जरी नसेल तर आपल्या ठरल्याप्रमाणे तुम्ही तुम्हाला इथे काय म्हणतात तुमचे मुलाखती देण्याला काय हरकत नाही. त्याप्रमाणे मी त्यांच्या बोलवण्यानंतर मी तिथे उमेदवारी करायला गेलो, आपलं मुलाखत दिली आणि त्याप्रमाणे त्यांच्या सांगण्यावरूनच मी तिकडे काँग्रेसमध्ये जवळजवळ प्रवेश केल्यासारखंच त्या त्या ठिकाणी डिक्लेअर केलं आणि ह्या काँग्रेसच्या तिकीट मागण्यासाठी मी मुलाखत दिलेली आहे.
दादा, नुकतेच मोहन शेवाळे यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे.
सर
आता तुम्ही म्हणले की ही जागा शरद पवार गटाला सुटणार नाही, मग इच्छुक उमेदवारांची संख्या वाढते, पक्ष आदला बदली होत आहे, आयाराम गयारामाचा प्रकार सुरू आहे, काय सांगा?
जी नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट म्हणतो, अरे ही जागा जर शरद पवार साहेब जर राष्ट्रवादीला सोडली सोडणार असतील तर मी कशाला काँग्रेसकडे उमेदवारी मागितली असती? हे तर स्वच्छ आहे. शरद पवारांनी जे ऐंशी जागांच्या जे जी महाराष्ट्रामध्ये जी नावं डिक्लेअर केलेली त्याच्यामध्ये नंदुरबार मधल्या कुठल्याही मतदारसंघ त्याच्यात आलेला नाही. आणि मोहन शेवाळे हे स्वतः तर शरद अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे आहे.
काल त्यांनी त्यांची भेट घेतली आहे, शरद पवार साहेबांची भेट घेतली आहे.
कोणी नेता भेट घेऊ शकतो, कोणी इच्छुक उमेदवार कोणत्याही नेत्याला भेटू शकतात, नेते भेटत असतात. भेटल्याने कोणाला उमेदवारी मिळेल असं नाही, ठरून गेलेलं आहे. ते काँग्रेसने इथे लीड दिली, ज्या ज्या विधानसभेमध्ये काँग्रेसने भाजपला लीड दिलं आहे ते ते सगळं काँग्रेसला दिलं जाणार आहे.
दादा, एकीकडे अ, अ, ज्यावेळेस आप- समजा आपल्याला जर काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली तर अ, आपले पुत्र राजेश दादांना जर मिळाली तर एक पिता पुत्रामध्ये ही लढाई असणार आहे असं बोललं जात आहे.
जी.
या याला आपण कसं पाहणार?
हे बघा, राजकारणामध्ये कौटुंबिक नातं वेगळं असतं आणि राजकीय नातं वेगळं असतं. ही विचारांची लढाई आहे. आम्ही पुरोगामी विचाराला धरून चालतो आणि भारतीय जनता पार्टीचे लोक प्रस्थापित आहे आणि प्रतिगामी विचाराला धरून चालतात. ही लढाई पुरोगामी विचारांच्या विरुद्ध प्रतिगामी अशी होणार आहे, पुत्र आणि पिताची लढाई होणार नाही. आणि मला असं म्हणायचे आहे, ज्यावेळेस मी दोन हजार चौदा मध्ये हा मतदारसंघ भाजपच्या कोठ्यात घेतला, हा शिवसेनेच्या कोठ्यात होता, तो भाजपच्या कोठ्यात घेतला आणि त्यावेळेस पहिल्यांदा चौदा नाथाभाऊंच्या सांगण्यावरून हा मतदारसंघ दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या कोठ्यात आला. भाजपकडून मी निवडणूक लढवली आणि मी पद्माकर वळवींना पराभूत करून विजय झालो. तेव्हापासून परंपरा एक हा भाजपच्या कोठ्यात जातो. आतापर्यंत शिवसेनेच्या कोठ्यात गेला होता, कधी कधी राष्ट्रवादीच्या कोठ्यात गेला होता. चौदा पासून या नंदुरबार जिल्ह्यामध्ये तिकडे गावित साहेब भाजप आल्यामुळे भाजपमध्ये आल्यामुळे, मी इकडे भाजपमध्ये आल्यामुळे हा भाजपमय झाला आहे. नाही तर नंदुरबार जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता.